नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा राहणार आहे. मुख्यमंत्री अपडेट समोर आलेली आहे. बघा, निराधारांसोबत सावत्रपणा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कशा प्रकारचे सावत्रपणा निराधारांसोबत सरकार करत आहे. बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री संबंधी काय अपडेट आलेली आहे, त्याचबरोबर निराधारांसोबत कशा प्रकारचा जो सावत्रपणा आहे हा करण्यात येत आहे आणि इतरही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि घंटीच्या आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे जे नवनवीन अपडेटेड व्हिडिओ आहेत ते सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की संजय गांधी निराधार योजनेमध्ये काही दिवसांअगोदरच अन्नत्याग आंदोलन करण्यात आलेलं होतं. श्री बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून हे जे आंदोलन करण्यात आलं होतं त्यामध्ये त्यांनी विविध मागण्या त्या ठिकाणी ठेवण्यात आल्या होत्या. बघा, दिव्यांग पेन्शन योजनेमध्ये वाढ करण्यात यावी, त्याचबरोबर विधवा महिलांचं जे पेन्शन आहे त्यामध्ये सुद्धा वाढ व्हावी या हेतूने हे जे अन्नत्याग आंदोलन आहे ते करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर शेतकरी कर्जमाफी याकरिता सुद्धा त्यांनी हे महत्त्वपूर्ण आंदोलन केलेलं होतं आणि या आंदोलनांना यश आलेलं आहे. सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. स्वतः श्री बावनकुळे जे की महसूल मंत्री आहेत यांनी याबाबत सांगितलेले आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडून एक पत्रसुद्धा बच्चूभाऊ कडू यांना दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही सर्व मागण्या तुमच्या मान्य करणार आहोत आणि लवकरच जे पावसाळी अधिवेशन आता येणार आहे 30 जूनला, त्या अधिवेशनामध्ये ह्या मागण्या आम्ही ठेवणार आहोत आणि त्यावर चर्चा करून ते पुढच्या महिन्यात आणखीन एक जे अधिवेशन होणार आहे त्यामध्ये हे पारित केल्या जाणार आहे. म्हणजे एकूण काय तर बच्चूभाऊ कडू यांनी निराधारांसाठी जे 4000 रुपयांचं अनुदान वाढ सांगितली होती, मागितली होती, त्यावर आता 2-3 महिन्यातच शिक्कामोर्तब होणार आहे. तर बघा, आता सरकार 4000 रुपये जे वाढीव अनुदान आहे खरंच सर्व लाभार्थ्यांना देणार आहे का, की आणखीनही काही अडचणी सांगून पुढे जे हे मागण्या आहेत हे पुढे ढकलण्याचं काम सरकार करणार आहे, यावर आता शंका निर्माण होत आहे. कारण की आता मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं कशा प्रकारच्या आपले यावर शंका निर्माण होत आहे हे मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, 4000 जे अनुदान वाढ आहे ही जे होणार आहे यामध्ये सरकारला खूप मोठी रक्कम आता लाभार्थ्यांना द्यावी लागणार आहे निराधार योजनेमधील. आणि तुम्हाला माहीतच आहे की सरकार सध्या इतरही खूप साऱ्या योजना चालवत आहे, ज्यामध्ये की लाडकी बहीण योजना प्रामुख्यानं खूप मोठी योजना सरकारने ही चालवलेली योजना आहे महिलांसाठी. आणि बघा, आता महिलांसाठी ही योजना चालू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे इतरही जसं की आदिवासी ग्रामीण भागातील महिला किंवा आदिवासी विभागातील महिला यांच्यासाठी सुद्धा विविध प्रकारच्या योजना सरकारने चालू केलेल्या आहेत आणि त्यासाठीचा जो निधी आहे तो सुद्धा सरकारलाच द्यावा लागत आहे. बघा, केंद्र सरकारकडून जो निधी येतो तो खूप कमी प्रमाणात येत असतो आणि राज्य सरकारला तो निधी आहे पूर्ण करून त्यांना द्यावा लागतो. म्हणजे राज्य सरकारचा निधी खूप जास्त प्रमाणात या योजनांमध्ये जात आहे. त्याचबरोबर विकासाच्या कामांचं सुद्धा त्यांना बघायचं असतं. बघा, उड्डाणपूल बांधणे, त्याचबरोबर मेट्रो रेल्वे, इतरही जे काही म्हणजे विकासाचे जे कामं असतात, पथदिवे लावणे आणि इतरही जे काही मतलब तुम्हाला माहीतच असेल की मोठमोठ्या सिटींमध्ये विविध प्रकारची विकासाची कामे चालू असतात. आता यालासुद्धा निधी पुरवणे, त्याचबरोबर जे ह्या योजना चालू असतात त्या योजनांसुद्धा निधी पुरवणे, आता हे जे आहे राज्य सरकारच्या आटोक्याच्या बाहेर चाललेलं आहे. कशावरून माहीत आहे पडते की बघा, 2 महिन्या अगोदरच म्हणजेच की एप्रिल आणि मेच्या सुरुवातला, एप्रिलच्या एंडिंगला राज्य सरकारने केंद्र शासनाकडे सुमारे 1,33,000 कोटी रुपयांची जी कर्ज मागणी ती केलेली आहे. कारण की राज्य सरकारच्या तिजोरीमध्ये तेवढा निधी उपलब्ध नाही आहे की ते या सर्व योजना आणि विकासाच्या कामांना पुरवू शकतील. तर अशात आता लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा इतर जी योजना आहेत त्यांच्यामधून पैसे वगळून काही महिने त्यांना पैसे देण्यात आले होते. म्हणजेच की आदिवासी विकास विभागाचे जे पैसे आहेत, जो तरतूद आहे अर्थसंकल्पीय, त्या तरतुदीमधून जो निधी आहे तो घेऊन लाडक्या बहिणींना वाटण्यात आला होता. तर बघा, आता अशातच एक बातमी समोर येत आहे की आता लाडक्या बहिणींना काही रक्कम कर्ज स्वरूपात सरकार देणार आहे, तेही बिनव्याजी, म्हणजे त्यावर कुठल्याही प्रकारचं व्याज सरकार घेणार नाही आहे. आणि सर्व बँकांना या प्रकारची जी माहिती आहे ती देण्यात आलेली आहे आणि बँकांसुद्धा याबाबत तयार झालेल्या आहेत. काही बँकांना हे जे लोन आहे देणेसुद्धा सुरू केलेलं आहे आणि तेही बिनव्याजी लोन, म्हणजेच की त्यावर कुठल्याही प्रकारचं लोन जे बँक आहे ते लावणार नाही आहे. डायरेक्टली जे लोन आहे ते लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे, बिनव्याजी लोन त्यांना मिळणार आहे. तर आता बघा, सरकारनं हा एक मोठा उपक्रम लाडक्या बहिणींसाठी केलेला आहे. मात्र आपले जे निराधार बंधू आहेत, ज्यामध्ये की दिव्यांग योजना आहे, वृद्धापकाळ योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, विधवा महिला योजना आहे, तर यांना मात्र मागच्या काही महिन्यांपासून मानधनसुद्धा वेळेवर मिळत नाही आहे. सांगा, आता तुम्ही बघू शकता की किती मोठा सावत्रपणा हा या ठिकाणी सरकारचा दिसून येत आहे. लाडक्या बहिणींना एकीकडे तुम्ही त्यांचं मानधन जे आहे दुसऱ्या विभागाकडून घेऊन त्यांना देत आहात वेळेवर, त्याचबरोबर आता त्यांच्यासाठी जे बिनव्याजी लोनसुद्धा त्यांना देणार आहात. आणि इकडे आमच्या लाभार्थ्यांना म्हणजे की जे निराधार योजनेमधील सर्व लाभार्थी आहेत त्यांना कित्येक महिन्यांपासून जे मानधन आहे ते रखडलेलं आहे, ते त्यांना देण्यात आलेलं नाही आहे. आणि अजूनही त्यांचं जे मानधन आहे आणि जे वाढीव मानधन आहे याबाबत शंकाच निर्माण होत आहे. कारण की लाडक्या बहिणींचे जे हप्ते आहेत किंवा मग अशा प्रकारचे जर आता त्यांना बिनव्याजी कर्ज लोन जर दिलं तर मग सरकार आणखीनही यांचे जे पैसे आहेत आणि इतरही योजनांचे जे पैसे आहेत ते सरकार थांबवू शकते. यामुळे आता बघा की ही जी सावत्रपणा आहे जी निराधार योजनेमधील लाभार्थ्यांसोबत आता सरकार करत आहे हे समोर आलेलं आहे, स्पष्ट होत आहे. कारण की निराधारांचे पैसे अजूनही अडकलेले आहेत. आणि यातच आणखीनही एक बातमी आलेली आहे की निराधार योजनेमधील जे पैसे आहेत हे काही महिन्यांपासून स्वतः जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या जिल्ह्यातूनच बातमी येत आहे की जे हजारो लाभार्थी आहेत त्यांचे अजूनही 5 ते 6 महिन्यापासूनचे पैसे जे आहेत मुख्यमंत्री यांच्या जिल्ह्यामध्येच बाकी आहेत. म्हणजे त्या निराधारांना, तिथच्या निराधारांना अजूनही 5 ते 6 महिन्यापासून त्यांचे जे निराधार योजनेचे पैसे आहेत, जो निधी आहे, जो अनुदान आहे तो अजूनही त्यांना मिळालेला नाही आहे. तर मुख्यमंत्र्यांचं या योजनेकडे विशेषतः लक्षच नाही आहे असं यावरून स्पष्ट होत आहे. कारण की स्वतः त्यांच्या जिल्ह्यामधूनच एवढे सारे हजारो लाभार्थी त्यांना अजूनही जे अनुदान आहे ते मिळत नाही आहे, ते वंचित आहे त्या अनुदानापासून, ते वाट बघत आहेत त्या अनुदानाची, तरीही सुद्धा त्यांना ते अनुदान अजूनही मिळालेलं नाही आहे. यावरून तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्र्यांचं याकडे स्पष्टता लक्ष नाही आहे, फक्त त्यांचं लक्ष लाडकी बहीण योजनेकडेच आहे. कारण की त्या लाडक्या बहिणी योजनेमुळेच त्यांचा हा विजय झालेला आहे आणि ते मुख्यमंत्री झालेले आहेत. तर इथं बघा मित्रांनो, लाडक्या बहिणी योजनेमुळे सरकारचं लक्ष फक्त लाडक्या बहिणीकडेच आहे आणि इतर जे योजनेतील लाभार्थी आहेत त्यांच्याकडे खूप कमी आहे. आता बघा, सावत्रपणा तर निराधारांचा सोबतचा त्यांचा ओळखू झाला आहे, त्याचबरोबर इतरही जे सरकारचे कर्मचारी आहेत त्यांच्यावर सुद्धा त्यांचं लक्ष नाही आहे. बघा, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, त्याचबरोबर आशा सेविकाताई, गटप्रवर्तकताई यांच्याकडे सुद्धा त्यांचं लक्ष नाही आहे. त्यांचंसुद्धा जे मानधन आहे, जे वेतन आहे ते त्यांना वेळेवर मिळत नाही आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.